नमस्कार मंडळी, दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या भेटीला येतोय. दोन दिवस अक्षरशः बरं नव्हतं, अंगात प्रचंड ताप, थंडीवरून ताप येत होता आणि या सगळ्यावर उपचार करताना एक गोष्ट लक्षात आली की मानवी शरीर हे किती गुंतागुंतीचं असतं. पायाला एक छोटीशी जखम झाली होती. जखम केवढी, तांदळाचा दाणा असतो त्याच्यापेक्षा थोडी मोठी जखम. काहीतरी चावलं म्हणून खाजवलं होतं आणि त्याची ती जखम होती, लहान जखम होती, दुर्लक्ष झालं. अखेर त्या जखमेचं सेप्टिक झालं, पाय प्रचंड सुजला, लाले लाल झाला आणि त्यामुळे अंगात ताप आणि येत होता, थंडी भरून येत होती. आणि तेव्हा कळलं की मानवी शरीरात कुठलीही गोष्ट गृहीत धरायची नाही. हे देवाने दिलेलं शरीर आहे, ते निर्मळच राखलं पाहिजे, त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. असो, माझंच रडगाणं मी काय गातोय, मूळ विषयाकडे येतो. मंडळी, साहित्य संमेलन दिल्लीला सुरू आहे आणि या संमेलनामध्ये एक सगळ्यात चांगली गोष्ट जर कुठली घडली असेल तर माझ्या दृष्टीने ती गोष्ट अशी आहे की पहिल्यांदाच साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रशंसा झालेली. म्हणजे मी जेव्हापासून साहित्य संमेलन बघतोय, पत्रकार असल्यामुळे अनेक साहित्य संमेलनं मी कव्हरही केलेली आहेत, प्रत्यक्ष तिथे बसून कव्हर केलेलं आहे, अध्यक्षीय भाषण, पाहुण्यांचं भाषण स्वतःच्या हाताने लिहून घेतलेलं आहे. मला कुठेही कधीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रशंसा या साहित्य संमेलनातून झाली हे आढळलेलं नाही. उलट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शिवा शिव्याशाप देण्याचं काम त्या व्यासपीठावरून सातत्याने झाल्याचं मी अनुभवलेलं आहे. पण हे पहिलं साहित्य संमेलन असं होतं की जिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रशंसा झाली आणि ती प्रशंसा अन्य कोणी केली नाही तर देशाच्या पंतप्रधानांनी केली. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि हे सगळ्यात मोठं परिवर्तन आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत आम्ही तयार झालो हे आमचं सौभाग्य आहे असं पंतप्रधान narendramodi म्हणाले.
त्यावेळेस मी टीव्हीवर बघत होतो, आजूबाजूला जे बसले होते त्यांना किती मुंगळे डसले असतील याची कल्पना मला आहे. कारण या साहित्य संमेलनामध्ये जे ग्रुप्स असतात त्या ग्रुप्समध्ये मी राहिलेलो आहे आणि त्यांचा एकमेव अजेंडा असतो तो म्हणजे संघावर, हिंदुत्ववादी राजकीय पक्षांवर टीका करणं. आणि त्यासाठी साहित्य संमेलनाचं व्यासपीठ ते बिनदिक्कत वापरतात, बिनदिक्कत वापरतात. हे मात्र यावेळेस पहिल्या दिवशी म्हणजे अध्यक्षीय भाषणाच्या दिवशी तरी झालं नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. उलट पंतप्रधान narendramodi यांनी महाराष्ट्राची वैशिष्ट्य सांगताना संघाच्या मुख्यालयाचा उल्लेख केला आणि हा हे वैशिष्ट्य सगळ्यात मोठं वैशिष्ट्य, पण स्वतःला सेक्युलर म्हणवणारे लिब्राडू यांनी कधीही ते तुमच्या आमच्यापर्यंत किंवा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू दिलं नाही. जगातली सगळ्यात मोठी संघटना, त्याचं मुख्यालय या महाराष्ट्राच्या मातीत आहे, हे महाराष्ट्रासाठी निश्चितच भूषावह आहे. आणि त्याचा उल्लेख आतापर्यंत कोणीही गौरवाने केलेला नाहीये, किंबहुना त्याचा उल्लेखही झालेला नाहीये. तो पहिल्यांदा साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून मोदी यांनी केला आणि म्हणून या कारणांसाठी हे साहित्य संमेलन इतर अनेक साहित्य संमेलनांपेक्षा वेगळं आहे, वेगळं आहे मित्रांनो. इतकंच नाही मित्रांनो, तर मोदींनी जे भाषण केलं ते भाषण तुम्ही प्रामुख्याने काळजीपूर्वक जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ज्यांना ज्यांना म्हणून साहित्यिक म्हणून दर्जा दिला गेला नाही किंवा त्यांना बाजूला टाकलं गेलं, या लिब्राडू सेक्युलरांनी कट रचून त्यांना साहित्यिक मानलं नाही, अशा अनेक लेखकांची नावं मोदींनी आपल्या भाषणात घेतली. आणि जे मोदींना मला पिस्तूल द्या, मी मोदींचा वध करतो म्हणून सांगायला गेले, त्यांचं नावही कुठे मोदींनी घेतलं नाही. हे ते लिब्राडूंचे सगळ्यात मोठे लेखक, ते लिब्राडूंचे सगळ्यात मोठे लेखक तेंडुलकर नामे, त्यांचा उल्लेखही मोदींनी केला नाही. मंडळी, खरं म्हटलं तर साहित्य संमेलन हे काही अशा उण्याधुण्यांचं व्यासपीठ नाही.
मात्र सरकारी अनुदानं घ्यायची, सरकारकडून कडून पैसे घ्यायचे आणि त्या पैशांवर स्वतःचं आविष्कार स्वातंत्र्य दाखवायचं, तिथे उभं राहून सरकारवर टीका करायची. आणि जर सरकार हिंदुत्ववादी राजकीय पक्षांचं असेल तर यांच्या टीकेला अधिक चेव येतो, अधिक चेव येतो आणि ते सातत्याने होत आलेलं आहे. आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका या साहित्य महामंडळाला बसलेला आहे, कारण अशा साहित्य संमेलनांना आता कुत्राही फिरकेनासा झालेला आहे. या वेळेस मात्र परिस्थिती तशी नव्हती आणि म्हणून म्हटलं की हे एक परिवर्तन आहे जे या साहित्य संमेलनातून आपल्याला दिसून आलेलं आहे. आता तुम्ही संघ असेल, भाजप असेल किंवा हिंदुत्ववादी विचार पक्ष असतील, यांना तुम्ही बाजूला करून पुढे जाऊ शकत नाही, बाजूला ठेवून पुढे जाऊ शकत नाही, कारण ती हिंमत, ते धैर्य आताच्या या बाजार बुणग्या साहित्यिकांमध्ये नाही, साहित्यिकांमध्ये नाहीये. अशी साहित्य संमेलनं भरवायची तर त्याला पैसे लागतात आणि हे बाजार बुणगे साहित्यिक पैशाला चटवलेले आहेत, त्यांच्या मार्फत ही संमेलनं होत आहेत. अध्यक्षीय भाषणामध्ये त्या बाईंनी सांगितलं, त्यांनी काय सांगितलं, हिंदुत्वावर टीका केली. तो त्यांचा दोष आहे असं मी म्हणणार नाही मित्रांनो, कारण या साहित्यिकांमध्ये एक किडा असतो. त्यांच्या टोळक्यामध्ये, त्यांच्या ग्रुपमध्ये मी राहून आलोय तर म्हणून मला माहिती आहे. त्यांना सेक्युलरांनी, लिब्राडूंनी साहित्यिक म्हटल्याशिवाय आपण साहित्यिक नाहीच असं वाटत असतं. त्यांची मनोमन इच्छा असते की निखिल वागळेंनी आपल्याला साहित्यिक म्हणावं, कोणी विजय तेंडुलकरांनी साहित्यिक म्हणावं, निळू दामलेंनी साहित्यिक म्हणावं, ही त्यांच्यामध्ये मनोमन इच्छा असते. मग अशा लोकांची पुस्तकं विकली गेली नाहीत तरी चालतील. हजारोंच्या संख्येने असे लेखक पडलेले आहेत जे स्वतःला साहित्यिक म्हणवतात, पण त्यांची एक दोन पुस्तकही आता विकली जात नाहीयेत. या सगळ्या मंडळींनी हे साहित्य संमेलनाचं व्यासपीठ कॅप्चर केलेलं आहे आणि त्यांना त्यातून आपल्याला प्रोजेक्ट, म्हणजे त्यांना स्वतःला प्रोजेक्ट करायचं आहे आणि त्यासाठी मग लिब्राडूंची मदत पाहिजे आणि मग ते आपल्याला गौरवांकित करतील, काहीतरी आपल्याबद्दल दोन शब्द बोलतील म्हणून ही मंडळी हिंदुत्वाला, संघाला, भाजपला आणि इतर हिंदुत्ववादी पक्षांना शिव्याशाप देत असतात, त्यांच्या विरोधात बोलत असतात. त्याला यावेळच्या अध्यक्षही अपवाद राहिलेल्या नाहीयेत, अपवाद नाहीयेत. पण प्रश्न असा असतो मित्रांनो, कालच माझ्या मुलीने मला प्रश्न विचारला की बाबा हे सगळे व्यासपीठावर जे दिसत आहेत त्यांची कुठली पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत आणि किती काय आहेत? म्हटलं बाई ग, मलाच माहित नाही. हा, मला आचार्य अत्रेंची पुस्तकं माहिती आहेत, मला परांजपेंची पुस्तकं माहिती आहेत, मला आता सध्या गाजतो तो ते छावा माहिती आहे, स्वामी माहिती आहे, ही पुस्तकं माहिती आहेत आणि यासारखी अनेक पुस्तकं मला माहिती आहेत, मी वाचलेली आहेत, त्याचा आनंद घेतलाय, छावा वाचताना रडलोय, हे सगळं माहिती आहे. पण हे जे दिसतात ना यांच्यापैकी मला कोणी माहिती यांनी काय छापलं. मंडळी, ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. आणि त्या कंपूशाहीला किंवा त्या घराणेशाहीला, त्या संस्थानांना जर हादरा देण्याचा पहिल्यांदा प्रयत्न कोणी केला असेल तर तो narendramodi यांनी केला. आणि म्हणून हे साहित्य संमेलन वेगळं आहे, डिफरंट आहे आणि म्हणून ते मला आवडलंय. असो मंडळी, बोलताना थोडा त्रास होतोय, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.